नमस्कार मंडळींनो, Naresh Kamte Vlogs आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलकडून तुम्हाला अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आज अक्षय तृतीयाच्या निमित्ताने नंदिनी आणि मी आम्ही आज चाललो होते म्हणजे आपल्या भालचंद्र बाबांच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो, चला या व्हिडिओमार्फत आपण ह्या भालचंद्र बाबांच्या मंदिरात जाऊया आणि त्यांचं दर्शन घेऊया. तर नंदिनी, आपण जाऊया ना?
हो, चला चला, आता आपण जाऊया आपले कणकवलीचे bhalchandramaharaj आणि आपण त्यांचं आता दर्शन घेऊया. तर चला मग आता आपण थेट आता जाऊया त्यांच्या मठात.
चलो. तर मित्रांनो, कुठच्याही प्रकारचा वेळ न काढता आपण आता इलवते म्हणजे कणकवलीत आणि तेही भालचंद्र बाबांच्या नगरीत. अगं भालचंद्र बाबांच्या मठाच्या आसपास जरी इलव ना तरी खूप असं भारी वाटतं. मग का मी माझं हेल्मेट काढून ठेवलं आणि सरळ निघालो मठाच्या दिशेने. नंदिनीनं तर समोरच्या दुकानात नारळ अगरबत्ती घेतल्यान आणि मी बाबांका आवडणारी सिगरेट, कारण भालचंद्र बाबांका सिगरेट तर खूप आवडायची, कारण का भालचंद्र बाबांनी सिगरेटचे चटके ज्यांका ज्यांका दिले त्यांचं आयुष्य खूप असा सुंदर झाला. या हा परमहंस भालचंद्र महाराजांचा मठाचा प्रवेशद्वार. तर आम्ही दोघा आवारात गेलो आणि मी आधी सिगरेट पेटवून घेतलं आणि नंदिनीन थंय अगरबत्ती पेटवून घेतल्यान. या मंदिराच्या सभामंडपात इल्यावर तर एक वेगळ्याच दुनियेत इल्यासारख्या वाटला, जिथे सर्वांका आपल्या सुखदुःखाचो विसर पडता आणि ह्या सभामंडपातील एका पॉझिटिव्ह एनर्जीने आपल्या एक चार्ज झाल्यासारखं वाटतं. परमहंस भालचंद्र बाबांच्या समाधीच्या प्रवेशद्वारावर अतिशय सुंदर अशी बाबांची एक प्रतिकृती तिथे ठेवण्यात आलेली होती. आणि आज अक्षय तृतीया निमित्त एक आंबा सजावट सुद्धा सुंदर अशी अनिल नारायण चव्हाण कासार्डे यांच्याकडून करण्यात आलेली होती. बाबांचं दर्शन झालं आणि काय अक्षय तृतीयाचा दिवस ह्यो पावन झालो आणि अतिशय सुंदर असं हे आंब्याची सजावट ह्या समाधीवर करण्यात आलेली होती. बाबांच्या समाधीची प्रदक्षिणा घेऊन पुन्हा आम्ही सभामंडपात इलो आणि तिथे बाबांचे तीर्थ घेऊन आम्ही बराच वेळ या मठात बसलो. इथे मंदिरात श्वान पथक तर बहुतेक रात्रभर हय जागरणच करत होता, म्हणून की काय खूप सुखाची झोप हय घेत होते. आणि बाहेर इलो तिथे बाबांच्या मठाच्या आवारात सुंदर अशी बाबांची अँबॅसिडर कार उभी होती आणि ह्या कारने तेव्हा बाबा खूप असे फिरायचे. तर मित्रांनो, या मठाच्या आवारात परमपूज्य कामत महाराजांचे समाधीस्थान आहे आणि बाजूलाच परमपूज्य भालचंद्र महाराजांची तपश्चर्या स्थान आहे. तर मित्रांनो, खूप असा सुंदर आजचा दिवस गेला. तर मित्रांनो, ह्यो जर व्हिडिओ जर तुमका आवडला असेल तर नक्की या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. Bye bye.